कधी विचार केलाय का की शाळेतलं, अगदी सहावीतलं एक साधंसं वर्कशीट आपल्याला आयुष्याबद्दल किती मोठं काहीतरी शिकवून जाऊ शकतं? आज आपण अशाच एका अभ्यासात डोकावणार आहोत, जो खरं तर स्वतःला आणि इतरांना ओळखण्याचा एक आरसा आहे. आणि हाच विचार खरं तर या आपल्या आजच्या विश्लेषणाचा पाया आहे. म्हणजे बघा, कोणालाही जर खरंच समजून घ्यायचं असेल तर आपल्याला त्यांच्या वरवरच्या गोष्टींच्या पलीकडे पाहावं लागतं. तर ह्या पाठाची जी मूळ कल्पना आहे ना, ती खूपच सोपी आहे. असं समजा की आपल्या आवडीनिवडी म्हणजे एक आरसाच आहेत, ज्यात आपलं खरं व्यक्तिमत्व दिसतं. आणि गंमत म्हणजे काय की हे सगळं सहावीच्या वर्गातल्या एका साध्या मराठी वर्कशीटमधून आलेलं आहे. पण खरं सांगायचं तर हे कोणत्याही वयात स्वतःला ओळखण्यासाठी एक जबरदस्त साधन ठरू शकतं. चला तर मग बघूया तरी काय आहे या आरशात. ओके, तर मग ह्या प्रवासाचा पहिला टप्पा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याचा. काही सोपे प्रश्न आहेत जे आपल्याला हा आरसा दाखवतील. हम्म, जरा विचार करा, आपल्याला कोणत्या प्रकारची माणसं आवडतात? म्हणजे असे कोणते गुण आहेत जे आपल्याला इतरांमध्ये भावतात? आता बघा, ही उत्तरं किती साधी वाटतात, नाही का? प्रामाणिक, मदत करणारी, हसमुख. पण हीच ती मूल्ये आहेत ज्यांना आपण महत्त्व देतो आणि नकळतपणे हाच आपल्या व्यक्तिमत्वाचा पाया असतो. बरं, आता ह्याच नाण्याची दुसरी बाजू बघूया. म्हणजे आपल्याला काय आवडतं हे जितकं महत्वाचं आहे, तितकंच महत्वाचं आहे की आपल्याला काय आवडत नाही. म्हणजे बघा, आपण काय स्वीकारतो या इतकंच आपण काय नाकारतो हे सुद्धा आपलं व्यक्तिमत्व ठरवतं. खोटेपणाला किंवा क्रूरतेला नकार देणं हे आपल्या आतल्या चांगुलपणाचं प्रतीक आहे, नाही का? ठीक आहे, तर माणसांबद्दल बोलून झालं. आता जरा आपल्या आवडीच्या गोष्टींकडे वळूया. आपले छंदसुद्धा आपल्याबद्दल खूप काही सांगून जातात. आता बघा, कोणाला साहस कथा आवडतात तर कोणाला पंचतंत्र. यातून काय दिसतं? आपली उत्सुकता, आपली मूल्य किंवा आपली साहसी वृत्ती. आणि आता स्वतःला ओळखण्याच्या या भागातला शेवटचा पण तितकाच महत्वाचा प्रश्न, की रिकाम्या वेळेत आपल्याला नेमकं काय करायला आवडतं? खरं सुख कशात मिळतं? सायकल चालवणं असो, चित्र काढणं असो किंवा जुनी नाणी गोळा करणं, हे छंद म्हणजे आपण स्वतःला दिलेला वेळ असतो. तर थोडक्यात काय, आपले आवडते नावडते लोक आणि आपले छंद हे सगळं मिळून आपल्या व्यक्तिमत्वाचा तो आरसा तयार होतो ज्याबद्दल आपण बोलतोय. साला तर मग स्वतःच्या आत डोकावून झालं, पण आता या अभ्यासात एक खूप इंटरेस्टिंग वळण येतं. आता हाच आरसा आपल्याला बाहेरच्या दिशेने वळवायचा आहे आणि दुसऱ्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि इथेच खरी गंमत आहे. हा अभ्यास आपल्याला सांगतो की आता एक रिपोर्टर बना. तेच प्रश्न, पण आता तुमच्या जोडीदाराला विचारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांची उत्तरं फक्त ऐकू नका, तर काळजीपूर्वक ऐका. म्हणजे आता फोकस मी वरून त्यांच्यावर शिफ्ट होतोय. स्वतःबद्दल बोलण्याऐवजी आता दुसऱ्या व्यक्तीबद्दल बोलायचं आहे.
आणि ही स्लाइड बघा, इथेच तो आहा मोमेंट आहे. मला साहसक कथा आवडतात याचं होतं त्याला कॉमिक्स आवडतात. माझा आवडता खेळाडू विराट याचं होतं त्याचा आवडता खेळाडू रोहित. इथे फक्त माहिती नाही बदलत आहे, तर आपला संपूर्ण दृष्टिकोन बदलतोय. मी पासून तो किंवा तीपर्यंतचा हा जो प्रवास आहे ना, हीच तर सहानुभूतीची, एम्पॅथीची पहिली पायरी आहे. म्हणजे हा पाठ आपल्याला फक्त फरक दाखवत नाही, तर तो फरक स्वीकारायला आणि तो इतरांना सांगायला शिकवतो. दुसऱ्याच्या जगात डोकावून बघायला शिकवतो. तर मग या एका साध्या वर्कशीटमधून आपल्याला आयुष्यभरासाठी काय शिकायला मिळतं? चला, त्याचा आढावा घेऊया. यातून तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्या हाती लागतात. पहिली पायरी आत्मजागरूकता, म्हणजे स्वतःला ओळखणं. दुसरी ऐकण्याचं कौशल्य, म्हणजे समोरच्याचं खरंच ऐकणं. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची दृष्टिकोन, म्हणजे दुसऱ्याच्या नजरेतून जग पाहणं. आणि ह्या सगळ्याच्या शेवटी एक खूप सुंदर आणि महत्त्वाचा विचार या पाठातून मिळतो. तो म्हणजे माणसाच्या आवडीनिवडी वेळेनुसार बदलू शकतात, पण चांगला स्वभाव तो मात्र जपायला हवा. आता विचार करा, ही वर्कशीट होती सहावीच्या मुलांसाठी. पण आपण आपण स्वतःला हे साधे प्रश्न शेवटचे कधी विचारले होते? हाच प्रश्न आपल्याला या विश्लेषणाच्या शेवटी विचार करायला लावतो, नाही का?